हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी सकाळची बघा माझी गुरुवारची सुरुवात अशी सकाळीची होते, अशी जर गुरुवारीच अशी असं माझं गुरुवारचं रुटीन आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सकाळी अशी छान माझी सुरुवात होते कामाची, म्हणजे पाणी येतं जेव्हा तेव्हा पाणी वगैरे भरून घेते, मग त्यासोबतच कपडे वगैरे धुवून घेते आणि त्यानंतर आंघोळ करून घेते. आणि आंघोळ केल्याच्यानंतर बाहेरचं छान असं आत आतमधलं अगोदर झाडून पुसून घेते आणि नंतर मग बाहेरचं पण झाडून पुसून नंतर असे छान हळदीचं लेपन करून घेत असते बाहेर. आणि हळदीचं लेपन कसं करायचं हे तुम्हाला तर माहीतच असेल, आता सर्रासपणे सगळीकडेच हळदीचं लेपन गुरुवारचं वगैरे सुरूच असतं. तर अशा पद्धतीने मी हे असं गोमूत्र असेल थोडंसं किंवा पाणी असेल आपलं, गंगाजल असेल किंवा गोमूत्र असेल, रोज वॉटर असेल तर ते टाकायचं आणि असं छान हळद टाकून मिक्स करून छान असं आपल्या हळदीचं लेपन करायचं. त्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आपल्या उंबऱ्याला आणि चौकटीला असेल ते. तर तुम्ही काय म्हणता, उंबरा म्हणता का चौकट म्हणता, काय म्हणता? कारण उंबरा म्हणजे खालची पट्टी आणि चौकट म्हणजे हे साईडचं. तर असं हळदी कुंकू लावून छान अशी आपल्या दाराची तिथे उंबऱ्याची पूजा करून घ्यायची. आणि मग तिथं मी रांगोळी पण अशी साधी, म्हणजे हळदीचं लेपन केल्यामुळे खाली हळद असतेच, तर त्यावरती ना व्हाईट कलरची रांगोळी खूप सुंदर दिसते. मग मी त्या दिवशी ना व्हाईट कलरचीच पूर्ण रांगोळी काढत असते, कारण एवढी सुंदर आणि उठून दिसते रांगोळी पण छान दिसते, म्हणून असं छान. आणि निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत नाही हळदीचं लेपन केल्यानं, म्हणून मग हळदीचं लेपन तर आता गुरुवारी आपल्याला सगळीकडेच सांगतात की समर्थ समर्थांच्या केंद्रामध्ये आपण जिथे जातो आपले स्वामी महाराजांच्या तिथं सांगितलं जातं की हळदीचं लेपन असं निगेटिव्हिटीसाठी वगैरे हे म्हणून सगळीकडेच आता करत आहोत आपण सर्वजण. तर मग अशी रांगोळी काढून घेते आणि त्यावरती काही नाही, फक्त हळदी कुंकू टाकते आणि मग फुलं वगैरे ठेवून अशी अगरबत्ती वगैरे ओवाळून असं उंबराची पूजा छान अशी करून घेते. फुलं पण मग मी ना सकाळी आम्ही दररोज जाताना मॉर्निंग वॉकला चाललो आहे, तर येताना ना पारिजातकाचे फुलं खूप छान मिळतात. मग ते फ फुलं मी तिथे वाहिले, तुम्हाला एवढं लक्षात आलं नसेल, छोटी छोटी फुलं असतात ना पारिजातकाची, तर ती फुलं मी तिथे उंबऱ्याच्या तिथं वाहिली. आणि मग आतमध्ये आल्याच्या नंतर बघा आपली छान पूजा चालू आहे. देव सगळे काढले आहेत मी आणि आता आपल्या स्वामी महाराजांचा फोटो पहिले तर मी स्वच्छ असं पुसून घेतला आणि स्वामी महाराजांना इथं छान असा गंध लावून दिला. तर आज माझी इच्छा होती की स्वामी महाराजांना हार वगैरे असं गळ्यामध्ये आपण काढूयात, पण म्हटलं ठीक आहे, आपण नेहमीप्रमाणे करतो असंच आज करूयात म्हटलं. आणि छान आपली देवपूजा सकाळची झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. ही बघा ती पारिजातकाची फुलं जे आम्ही मॉर्निंग वॉकला सकाळी गेल्यानंतर घेऊन आलेलो, किती छान दिसत आहेत ना, किती सुंदर वाटते. तर अशी छान फुलं मिळाली आणि यांचा सुगंध पण खूप छान असतो बरं का, आणि खूप छान सुगंध येतो आणि दिसायला पण खूप छान फ्रेश. तर इतकी सकाळी सकाळी पांढरी शुभ्र आणि ते केशरी रंग इतका सुंदर दिसतो की काय सांगू नका. तर अशी छान माझी देवपूजा झाली आणि एका पॉझिटिव्हिटी एनर्जी येतेच आणि त्या एनर्जीनेच मी लागले नंतर आपल्या दुसऱ्या कामाला, म्हणजे आपलं किचनमधलं जे असतं ते. तर भाज्या अशा छान पाण्याखालीच मी धुवून ओट्यावरती ठेवते. आणि बघा मला बऱ्याच दिवसांनी आवळे भेटले बरं का. तर हे आवळे मिळाले आणि ह्या भाज्या वगैरे अशा छान मी धुवून ओट्यावरतीच ठेवून देत असते. आणि थोडंसं पाणी निसरलं की मग एक जा माझ्याकडे एक जाळीचं टोपलं आहे, त्यामध्ये स्टीलचं, त्याच्यामध्ये मी भाज्या भरून ठेवते. आणि त्यानंतरही त्या जराशा पाणी असलेल्या सुकून जातात, मग निसरून गेलं ना तर मग मी फ्रीजमध्ये परत ठेवून देत असते. तर अशा पद्धतीने बघा मला आवळे मिळाले आणि बऱ्याच दिवसांनी मला म्हणजे आवळ्याचा ज्यूस पिण्याचा आत्ता इच्छा, म्हणजे इच्छा तर आवळ्याचे ज्यूसची असतेच माझी, कारण आपल्या आवळ्याच्या ज्यूसने ना आपल्या केसांसाठी खूप उत्तम आहे आणि आपल्या केसांचं आरोग्य सुधारतं आवळ्यामुळे, खूप छान असतं. तर म्हणून आवळ्याचा ज्यूस पिणं कधीही चांगलंच. आणि त्यानंतर ना आवळ्याचा नुसता ज्यूस नाही पिऊ वाटत, म्हणून मग मी इथं काय करते, बीट घेते आणि बीटचे एक दोन स्लाईस घेते. स्वच्छ बीट आवळे धुवूनच ठेवलेले तुम्ही पाहिलंच आहे. तर मग इथं मी एक म्हणजे एकटीसाठी जर ज्यूस मी बनवणार असेल ना तर मी एक आवळा घेते आणि एक बीटची स्लाईस घेते आणि थोडंसं आलं टाकते आणि एक चार पाच जिरे टाकायचे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. अशा पद्धतीने ना मी इथं आवळ्याचा आणि बीटचा ज्यूस करते. हवं तर तुम्ही ना याच्यामध्ये तुम्ही गाजर पण टाकू शकता, गाजर आणि बीटचा पण ज्यूस करू शकता, पण आवळ्याचा नुसता ज्यूस पिला जात नाही. आणि असे कच्चे आवळे खाल्ले तर अधिकच चांगले, परंतु आपल्याला कच्चे आवळे जात नाहीत, दात कळकल्यासारखे होतात. म्हणून मग मी एक दोन वेळा ट्राय केले होते कच्चे असेच आवळे खाण्याचं, म्हणजे ज्यूस वगैरे न करता, कारण असेच जर आवळे तुम्ही खाल्ले ते तर अतिउत्तम, त्यासोबत आपल्या शरीरामध्ये फायबर पण जातं बरं. त्यामुळे असं तुम्हाला जर तसं जात असतील तर तुम्ही रोज सकाळी दोन आवळे तर नक्की खा, पण मला तसे जात नाहीत, खूप दात कळकतात, मग जेवणाला वगैरे नंतर त्रास होतो, म्हणून मग मी असं ज्यूस करूनच पिते. तर असला भारी ज्यूस लागतो ना, तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. आपल्या केसांचं खरंच आरोग्य सुधारतं बरं का, केस जास्त गळत नाहीत आणि लांब घनदाट केस होण्यास मदत होते ह्या आवळ्यामुळे आणि डॅन्ड्रफ पण खरंच कमी होतो. तर नियमित पिलं पाहिजे आवळ्याचं ज्यूस. तर बघा इथे मी ना थोडंसं अगोदर असंच वाटून घेतलं आणि त्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. पाणी टाकल्याच्या नंतर ना पाणी थोडंसं जास्तच झालं बरं का, थोडंसंच टाकायला पाहिजे होतं, जरा जास्त पाणी झाल्यामुळे हे बघा असा उद्योग झाला, तुम्ही पाहू शकता आपलं सगळं मिक्सरवरती ना ज्यूस आला. तर ठीक आहे म्हटलं, अशा गोष्टी तर होतच राहतात, कारण काम ना एक करायला गेल्यानंतर दुसरं काम वाढूनच राहतं आपल्या मागे. तर ठीक आहे म्हटलं, आता काय करणार. मग असं ज्यूस आपलं छान असं शोधून घेतला. मी आज माझ्यासाठीच बनवणार होते, मुली तर गेल्या होत्या, मग मी माझ्यासाठी ना एक आवळा आणि एक बीटची स्लाईसचं ज्यूस बनवलं होतं. तर मग त्यानंतर ना मी एक पहिले तर असं शोधून घेतलं आणि त्यानंतर ना त्या ज्यूसमध्ये आणखीन आपले जे असतं ना ते बीटचं वगैरे आणि आवळ्याचं पण राहतं, त्यामुळे ना डबल पाणी टाकलं. असं मी दोन वेळा थोडं थोडं पाणी टाकलं आणि त्यामध्ये ना पूर्ण एक ग्लास भर माझा ज्यूस तयार झालेला आहे इथे. आणि दोघांसाठी तुम्हाला ज्यूस बनवायचा असेल तर तुम्ही दोन आवळे आणि दोन बीटच्या स्लाईस असं टाकू शकता आणि थोडंसं आल्याचा तुकडा आणि एक आठ दहा जिरे आणि थोडंसं मीठ असं टाकायचं आणि छान आपला आवळ्याचा ज्यूस बनवून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता असा आपला ज्यूस तयार आहे. आणि हे असं काम तर आपलं वाढलेलंच आहे, तुम्हाला माहितीच आहे, ते साफ करायचंच आहे. तर पहिले तर म्हटलं आपण आवळ्याच्या ज्यूसचा आनंद घेऊ. मस्तपैकी मी इथं बसले आणि पहिले तर ज्यूस पिऊन घेतला, तोपर्यंत मी इकडं कुकर लावून ठेवलेलंच होतं आणि इकडे कुकर लावलं तोपर्यंत मी आवळ्याचा ज्यूस वगैरे पिला. मग ओटा क्लीन केला आणि मिक्सर वगैरे साफ करून घेतलं आणि इथं पीठ मळून ठेवलं. आणि नंतर इथे बघा आपली डाळ वगैरे झालेलीच आहे, तुम्हाला दाखवलं. भेंडी कट करून घेतली, म्हणजे कसं पीठ तोपर्यंत छान भिजलं जातं आणि आपल्या चपात्या मऊसूत आणि एकदम ग-, मऊसूत आणि लुसलुशीत होतात छान अशा. तर म्हणून ना अगोदर पीठ मळून ठेवायचं, कुकर झालं की पटकन पीठ मळून ठेवायचं. नंतर मी भेंडी कट करून घेतली, भेंडीची भाजी करून घेतली आणि त्यानंतर बघा इथं असं हिरव्या मिरची छान असं वरण करून घेतलेलं आहे मी आणि वरण भात भेंडीची भाजी असा आपला आजचा स्वयंपाक आहे. त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि जेवण केल्याच्यानंतर ओटा भांडे आपलं ते तर काम असतंच ना, दुसरे काही कामं असो, स्वयंपाक पूजा आणि भांडे ओटा हे तर रेग्युलर आपलं काम असतंच असतं, हो की नाही? सर्व गृहिणींचं असंच आहे ना, बरोबर की नाही? तर बघा या कामातून सुटका झाली की आपले एक्स्ट्राचे रोजची कामं काही असतातच, काही ना काही म्हणजे करावंच लागतं. तर माझं संपलं होतं ते म्हणजे ज्वारीचं दळण. आता मला ज्वारीचं दळण करायचं होतं आणि मग एवढी ज्वारीमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे की असली ज्वारीमध्ये कानी आहे ही काळी बघा, असलं काळं निघतं ना त्याच्यामध्ये, त्याच्याने भाकरी चव पण लागत नाहीत आणि काळ्या पण भाकरी होतात. आणि मी ना गॅलरीत बसूनच हे सर्व असं निवडण्याचे कामं वगैरे करत असते. मला छान वाटतं गॅलरीत बसून निवडताना, म्हणजे कसं आपल्या गावाकडची फिलिंग येते, अंगणात बसल्यासारखं वाटतं मला, म्हणून मी गॅलरीत बसूनच करते. दळण करून झाल्याच्यानंतर मग इथं मला एका डोक्यात कल्पना आली, ती म्हणजे काय तुमच्यासोबत शेअर करतेच. तर बघा ही साडी आहे ना, मी ही सॅटिनची साडी ऑनलाईन घेतली होती बरं का. मग हे साडी घेतल्यानंतर काही दिवस घातली, म्हणजे एक दोन तीन वेळाच मी घातली असेल. हिला मस्त पिको फॉल हौसेने करून घेतला आणि हा एवढा पिको फॉल वगैरे केला आणि काय एक दोन वेळाच घातली, परत प-, मला काही घालायची इच्छाच होईना या साडीला. मग म्हटलं आता माझ्याकडं दुसरी एक पिंक साडी आलेली आहे, तुम्हाला मी दाखवतेच नंतर. तर म्हटलं जर त्या साडीला हिचा फॉल काढून आपण बसूयात का, तर पहिले तर ट्राय करू म्हटलं आपण, निघते का चांगली व्यवस्थित फॉल त्याची. तर मी थोडं काढून पाहिला तर छान अशी फॉल निघायला सुरुवात झाली. थोडा वेळ लागतो, खालची, अ, आपलं जे पिको फॉल केलेला असतो ना, वरची हातशिलाई असते ते कसं पटकन ओढलं की निघून जाते, पण जे खालच्या साईडने पिको करून घेतलेला असतो ना फॉल बसवताना, तर ते लवकर निघत नाही. त्यामुळे ना आपल्याला इथे काय करायला लागतं की, अ, हा सावकाश पद्धतीनं असं, अ, एक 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 धागा आपल्याला काढायला लागतो आणि तो, अ, तशा पद्धतीनं काढल्याच्या नंतर ना तुम्ही पाहू शकता ह्या फॉलचा ना जो, ओरिजिनल त्या फॉलवरती शिक्का मारलेला असतो ना, तो शिक्कासुद्धा याचा धुतलेला गेलेला नव्हता. असा एकदम नवीन आत्ता आणल्यासारखा असा फॉल इथे तयार होता. बघा तुम्हाला मी दाखवतच आहे व्हिडिओमध्ये, काहीही या फॉलला झालेलं नव्हतं, कारण साडी यूजच केली नव्हती ना. मग हा फॉल असंच साडी वापरत नाही म्हटलं फॉल असंच वेस्ट होतो, म्हणून म्हटलं चला आपण आपण स्वतःच आता ह्या फॉल काढूयात आणि आपणच लावून घेऊयात. तर तुम्हाला दाखवते मी नंतर. बघा हे बघा, असे मी काही ना काही उद्योग करत असते. तर बाहेर फॉलला पण आता साठ सत्तर रुपये झालेले आहेत, तर कोणी साठ घेतं कोणी सत्तर घेतं. तर चला म्हटलं आपल्याकडे जर फॉल असेल तर काय हरकत आहे ना, आपण घरी बसून आपण असं बाहेरचं काही करण्यापेक्षा फॉल आपण स्वतः बसवून घेऊयात. म्हणून मग मी ही कल्पना केली, त्याचा फॉल काढला आणि या साडीला मी दोन्ही साड्यांना असंच फॉल लावणार आहे, कारण माझ्याकडं दोन्ही साड्यांचे फॉल असेच, म्हणजे दुसऱ्या एका कॉटनच्या साडीला व्हाईट त्या पण फॉल आहे असाच, म्हणून म्हटलं चला त्याचा फोन फॉल काढायचा. आणि आता ती साडी आपण जास्त घालत नाहीत, म्हटलं चला फॉल पण खराब झालेले नाहीत, म्हणून म्हटलं चला काढून आपण या साड्यांना लावून घेऊ. असंच करून ना मी ह्या पिंक साडीला असा फॉल लावून घेतला. तुम्ही पाहू शकता खालून मी असं फॉल लावून घेते आणि मग खालच्या त्या ताई आहेत त्यांच्याकडून, त्यांच्याकडं पिको फॉलची मशीन आहे. तर बघा तुम्ही पाहू शकता इतका काही मिसमॅच वाटत नाही, तर सेम सेम दिसत आहे ना, थोडासा चेंज आहे पण ठीक आहे, चालून जातं. आपल्याला कुठं बाहेर कस्टमरला साडी द्यायची आहे किंवा कस्टमरची आहे की आपण करून देतो आणि ते आपल्याला काही म्हणतील की हाच कलर आहे तोच कलर आहे, असं काही आपल्याला कोण म्हणणार नाही. तर दुसऱ्या पण साडीला मी असा फॉल करून घेतला आणि गुरुवार असल्यामुळं मला जायचं होतं स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी, दत्तगुरूंच्या दर्शनासाठी. तर दत्तगुरूंच्या दर्शनाला तिथे गेलं, दीप दिवा वगैरे लावला आणि त्यानंतर स्वामींचं दर्शन घेतलं. तर असा होता व्हिडिओ, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.